मी याआधी पण 2-3दा केक बनवले आहे, पण असा केक मी पहिल्यांदाच बनवला आहे. आज मी केक बेक न करता स्टीम केला आहे आणि इतका बढिया बनवून झाला आहे ना, एकदम आपण बाहेरचा खातो ना सेम तसाच लागतो आहे. रेसिपी बघा, तुम्हाला जर आवडला तर तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा, खूप सोपं आहे. सर्वात आधी मी अर्धी वाटी साखर घेतली, त्यामध्ये मी तेल टाकलं आणि 2 चमचे दही टाकलं आणि या तिन्ही गोष्टी चांगल्या एकत्र मिक्स करून घेतल्या. त्यानंतर एक चाळणी घेतली, त्यामध्ये 1 वाटी मैदा घेतला आणि 2 चमचे कोका पावडर घेतलं, ते चांगलं गाळून घेतलं. या दोन्ही गोष्टी गाळून ह्याला चांगलं मिक्स करून घेतलं आणि यात लागते तसं दूध टाकलं. ॲक्च्युली माझ्याकडे बेकिंग ट्रे नाही आहे, त्यामुळे मी स्टीलचा डबा घेतला, त्याला तेल लावलं आणि त्यामध्ये बेकिंग पेपर कट करून लावून दिला. पोहे खायच्या चमच्यानी अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा टाकला, त्याला चांगलं एकाच दिशेने मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर मी याला बेकिंग पेपर लावलेल्या डब्यामध्ये टाकून दिलं सर्व, त्याला टॅप करून घेतलं चांगलं. मी गॅसवर आधीच कढईमध्ये पाणी गरम करून ठेवलं होतं, त्यात मी ढोकळ्याचं पात्र ठेवून त्यावर हा डबा ठेवून दिला आणि झाकण लावताना झाकणाला चांगला कपडा बांधून घेतला, मी ओढणी बांधून घेतली जेणेकरून त्याची वाफ जे पाणी होऊन केकवर सांडणार नाही. एकदम लहान गॅसवर 60 मिनिट मी हे शिजू दिलं. त्यानंतर एका वाटीमध्ये कॉफी पावडर आणि पावडर शुगर घेतली, त्यामध्ये थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घेतलं. इकडे केक थंड झाला, त्याला चाकूनी चारी भोवतालून काढून डब्यातून काढून घेतला. तुम्ही बघू शकता आणि बघू शकता किती छान असा तो फुगला, एकदम असा फ्लफी फ्लफी झाला आहे. त्याच बेकिंग पेपरवर पुन्हा ठेवून मी चमच्याने त्याला थोडे छिद्र केले आणि जे मी कॉफीचं पावडर बनवलं होतं ते त्यावर टाकून दिलं थोडं, खूप जास्त टाकायचं नाही आहे. आणि मी इकडे घरीच चॉकलेट सिरप बनवलं होतं, ते कसं बनवलं त्याचा मी आधीच एक व्हिडिओ बनवला आहे. तर ते चॉकलेट सिरप मी केकवर चांगलं स्प्रेड करून दिलं. ते मी बनवतानाच थोडं घट्ट बनवलं होतं, मी फ्रीजमध्ये काहीच ठेवलेलं नाही आहे यातलं. आणि चॉकलेट सिरप स्प्रेड केल्यानंतर मी छान त्यावर अशी चोकोचिप टाकून दिले थोडे आणि माझा हा केक तयार आहे. मी तुम्हाला इथे कट करून पण दाखवते, बघा किती इझिली कट होत आहे आणि खायला पण खूप असा टेस्टी झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक आणि कशी वाटली कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.